तसेच सर झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
समाधानी.
मारू कालवडींना धाव धरा, लक्ष्मी हातात धरा आणि तुम्ही 12 कालवडीला एक डझन कालवडीला थापा आणा.
हा मारा.
एक म्हणा होय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 वर बोट करा.
या सर.
याला म्हणतात ना.
बरं शुक्ला साहेब ऐका ना. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात आज लोणी मार्केटमध्ये आपल्या अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीच्या टॉपच्या 12 वाघिणींची विक्री झालेली. तर शेटने एक खट्टी एकाच मालकाला 12 कारवडींचा लॉट दिलेला आहे. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व आपल्या कालवडींची माहिती पण घेऊया.
पूर्ण कालवडी दाखवा, पूर्ण कालवडी पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
तत्पूर्वी कारवडी पण बघू शकतात मित्रांनो. कारवडी म्हणजे एकच नंबर आणि नादखुळा आणि बिग साईजचा माल बघू शकता शेतकरी मित्रांनो.
एक नंबर सोन्यासारखा माल.
फक्त आता कालवडींची माहिती घ्यायची आणि आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्यायचा. तर अनिल शेठ, जय महाराष्ट्र.
चला नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपले शेतकरी मित्र शुक्ल साहेब, ते शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या. सर पुढे चला ना, पुढे चला.
साहेब नमस्कार.
नमस्कार,
बरं, आपला एकदा परिचय सांगा.
मी विनीत अवधेश शुक्ला, जिल्हा वर्धा आणि माझ्या फार्म आहे वायगाव निपाणीले, शुक्ला
हां हां हां.
एक मिनिट.
डेअरी फार्मच्या नावानं.
शुक्ला डेअरी फार्मचे आपले सर्वे सर्वा, शुक्ला डेअरी फार्मचे मालक प्रोप्रायटर सन्मान्य श्री विनीत शुक्ला साहेब यांची आजची लोणी मार्केटमध्ये टॉपच्या आपल्या दावणीच्या 12 वाघिणींची खरेदी. त्या संपूर्ण कालवडी गाभण आहेत. एक हा 4-4 5-5 महिन्याच्या प्रेग्नंट चेक करून आम्ही शुक्ला साहेबांना दिलेले आहेत.
सर्व गाभण आहेत का?
तर संपूर्ण कालवडी या प्युअर HF top ABS Jupiter आणि WWS व डेन्मार्क असल्या सिमनचे आहेत. तसेच आमचे लोणी मार्केटचे ज्येष्ठ डॉक्टर सन्माननीय श्री संतोष विखे साहेब असतील, यांनी त्यांच्या हाताने चेक केलेलं आहे. सरांची बाईट घ्या.
सर नमस्कार, एकदा आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष भागवत विखे, लोणी मार्केटमध्ये काम करतो.
बर बर साहेब, आता हे शेठचा व्यवहार, शेठने कारवडी दिलेलेच आहेत आपल्या शुक्ला सरांना, ते चेक तुम्ही केले का?
हो हो हो, सर्व काही चेक केलं.
हो,
बर, चेक केलं करताना साहेब तुम्हाला किती किती महिन्याचा गर्भ लागला त्यांना?
5-5.5 महिन्याच्या सर्व गाभी.
सर्वची सर्व 12ची 12 ना?
4 4.5 5 5.5, 4 महिन्यापासून ते 5 5.5 महिन्यापर्यंत सर गर्भांच्या हालचाली वगैरे
बर
एकदम ओके, व्यवस्थित आहे, काही अडचण नाही, काहीच
व्यवस्थित आहेत ना? कुठल्या काही कालवडीला ट्रबल नाही ना? तसेच आमचे सहकारी मित्र डॉक्टर क्षीरसागर साहेब ते पण खरेदीला होते. सर कालवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
अनिल शेठचा माल खूप सुंदर आणि छान आणि योग्य दरात मिळतो.
बर,
योग्य दरामध्ये.
संपर्क करण्यासाठी
आणि कालवडी ज्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसतात किंवा समोर दिसतात, त्या कालवडी कशा वाटतात आपल्या शेतकरी मित्रांना?
नाही नाही, एकदम HF क्वालिटीच्या सर्व उत्तम
एकच नंबर.
क्वालिटीला भारी आणि सगळ्यात महत्वाचं वस्तू एक नंबर.
उत्तम कारवडी.
तसेच आमचे सहकारी मित्र शुक्ला साहेब जवळपास 6 महिन्यापासून आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये होते.
त्याच्यानंतर त्यांनी एक 8 दिवसापूर्वी मला कॉल केला, अनिल भाऊ एक 10-12 कालवडी आपल्याला बघून ठेवा. तर म्हणलं साहेब बघून ठेवण्याऐवजी आपल्या डेअरी फार्मवर या घोडेगावमध्ये तुम्हाला कालवडी मिळून जातील. पण त्यांचे काही सहकार्य होते, त्यांचे मित्र होते, ते बोलले की आपण लोणी मार्केटला जाऊ. मग शुक्ला साहेबांनी कालच्याला मला संपर्क केला, अनिल शेठ उद्याच्याला आम्ही लोणी मार्केटला येतो, कालवडी किती आहेत? म्हणलं सर 15 एक गाभण कालवडी आहेत, तुम्हाला ज्या पसंत पडतील ते देऊ. इथं आल्याच्या नंतर त्यांनी एक डझन संपूर्ण 12 कालवडी पसंत केल्या आणि संपूर्ण 12 कालवडीची लॉट, संपूर्ण 12 कालवडींची दावण आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी केलेली आहे.
बर शेठ ऐका ना, तुमचा जो 12 कारवडींचा व्यवहार झाला तो काय प्रतिनागाने झाला?
हो, आता हे संपूर्ण 12 कालवडीचा व्यवहार, आता हे जर इतर कोणाच्या जर थ्रोने आले असते, आम्ही मार्केटची किंमत यांना मस्त 75 सांगितली असती, 70 सांगितली असती, 65 सांगितली असती.
बर
पण शेतकरी मित्र फक्त आणि फक्त माझ्या विश्वासाने आणि माझ्या भरोश्यावर आल्यामुळे तो टोटल 12 कालवडी आम्ही 50,000 रुपये प्रतिनागाने आज आमच्या शुक्ला साहेबांना दिलेला आहे. सर बरोबर?
हो, बरोबर.
काही चुकी तर नाही ना? जो व्यवहार झाला तोच आपण पारदर्शक सांगू राहिलो ना.
नाही नाही नाही, काही नाही, स्पष्ट आहे, स्पष्ट.
तसे शेतकरी मित्रांना विचारा बाय.
साहेब, बरं मला एक सांगा, तुम्ही कारवडी किती खरेदी केल्या?
12 नग खरेदी केले.
12 नग डायरेक्ट शेटचेच घेतले का
हां,
हो, टोटल
एकटी?
हो, टोटल लॉटच घेतला.
लॉटच घेतला, डायरेक्ट दावणच खरेदी केली आमची.
लॉटच घेतला.
हो,
मग लॉटमध्ये तुम्ही एकदम बढिया माल घेतला, बघितला तो.
सुपर माल
बरं साहेब मला एक सांगा, आपला व्यवहार काय प्रतिनागाने झाला?
50,000चा भाव ना.
50,000 रुपये प्रतिनागाने तुम्ही 12 नग खरेदी केले.
50,000 रुपयाच्या भावाने. हो, राईट.
बरं, कारवडी तुम्ही चेक वगैरे केल्या?
हो, स्वतः संतोष विखे साहेब असतील त्यांच्या हस्तेच कारवडी चेकअप वगैरे करून दिलेला आहे.
हो, डॉक्टर साहेबांना चेक केले.
बरं मला एक सांगा साहेब, तुम्हाला शेटचा जो व्यवहार तुमचा झाला, शेटचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एकदम पारदर्शक आहे, काही फसवणूक नाही आहे.
हां,
एकदम क्लिअर कट बनतात आणि क्लिअर कट माल देतात.
असं
तुमच्या व्यवहाराला टाइम किती लागला साहेब?
विषय मोकळा आहे. काय नाही.
आमचा व्यवहार एक 5च मिनिटात झाला. पण आता मार्केट कमिटी असल्यामुळं आम्हाला काही बाकीच्या गोष्टी सांगायच्या नाही. पण एक कळकळीची विनंती आपल्या शेतकरी मित्रांना, ज्यांना कोणाला कालवडी घ्यायच्या असतील त्यांनी साहेब कुठे घेणे, अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मवर या आणि माल खरेदी करा.
अनिल शाह कोट्यावर येणे, बंडेवर येणे.
आज आता काही गोष्टी या अशा अशाच राहू द्या. एकदा संपूर्ण कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवतो मी.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये प्रतिनागाने अनिल शेटने आपल्या वर्धेतील शेतकरी यांना 12 व्यवहार झालेला आहे.
हो सर थांबा ना. अनिल शेठ यांनी
अशा मित्रांनो 50,000 रुपये प्रतिनागाने आपल्या अनिलशेठ वैरागर यांनी 12 कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर कारवडी पण बघू शकता तुम्ही, कारवडी म्हणजे एकच नंबर, एक से बडकर एक,
अरे भाई ए बंद कर ना हो. बघ पुढं सगळ्या कारवडी दाखवा एकदा आपल्या शेतकरी.
एकदम बिग साईजच्या आणि क्वालिटीला म्हणल्यावर एक कारवड कमी नाही, एक से बडकर एक कारवडी. असे टोटल 12 नग म्हणजे एक डझन आपल्या वर्धेतील शेतकरी यांनी खरेदी केलेले आहेत. कारवडी पण बघा मित्रांनो, एकदम लाइटिंग माळ, डोळ्याचं पारणं फेडणारा माल आणि दृष्ट लागणारा माल अशा 12 वाघिणी आज वर्धा येथील रवाना होत आहेत.
हा,
तर शेट व्यवहार तर झालेलाच आहे.
यावर क्लिअर झाला.
हां
पेमेंट बिमेंट देऊन सकाळी जवळपास 9:30 वाजता कालवडी दिलेल्या आहे सरांना वाजलेले आहेत. थोडंसं गाड्या बिड्याचं त्यांचं जेवणा खावणाचं जवळपास आता 1-1:30चा टायमिंग झालेला आहे आणि 1-1:30च्या टायमिंगमध्ये आम्ही त्यांच्या 2 गाड्या आम्ही भरून देणार आहे. तसेच आमचे डॉक्टर साहेब, आमचे गुरुवर डॉक्टर संतोष विखे साहेब असतील, त्यांना सुद्धा विचारा आपला माल कसा राहतो. सर सांगा.
साहेब,
अनिल शेठचा माल एक नंबरचा असतो मार्केटमध्ये.
माल एक नंबरच का?
आणि आमचं संपूर्ण जे चेकअप वगैरे आम्ही करतो ते आम्ही सरांकडूनच चेक करून घेत असतो. जवळपास 30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे आणि लोणी मार्केटमध्ये एकदम प्रसिद्ध डॉक्टर आहे डॉक्टर संतोष विखे साहेब. तर आपल्या शेतकरी मित्रांना पण व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्यांना कोणाला गाई म्हशी, सॉरी म्हशी तर नाही देत, गाई कालवडी किंवा अदर काही चेक करायचे असतील फक्त आपले डॉक्टर संतोष विखे साहेबांना यांच्याशी संपर्क करा. सर तुमचा नंबर सांगा.
9822054873.
9822054873. तुम्ही लोणी मार्केटमध्ये आले तर अवश्य सरांच्या गर्भ तपासणी केंद्रावर या आणि गाई गर्भ चेक करून घ्या. तसेच सर झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत.
हा, समाधानी.
मारू कालवडींना धरा, लक्ष्मी हातात धरा आणि तुम्ही 12 कालवडीला एक डझन कालवडीला थापा ना.
हा, मारा.
एक म्हणा, होय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. वर बोट करा, याला म्हणतात ना.
या सर. बरं शुक्ला साहेब ऐका ना, मला एक असं विचारायचं होतं, तुम्ही आता जो येणाऱ्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू इच्छिता, म्हणजे ज्यांना कोणाला कालवडी खरेदी करायच्यात?
कोणाला जर कालवडी खरेदी करायची असतील तर कुठं खरेदी करावं?
कोणाला कारवडी खरेदी करायची आहे ते बिना बिना कोई चिंता के अनिल भाऊ के पास में आ सकते और खरीदी कर सकते हो। और क्योंकि कोई फसवणूक नहीं, फसाना नहीं है यहाँ पे, पूरा क्लियर कट व्यवहार है और अच्छा माल मिलता है.
बरोबर. तर मग झालेल्या व्यवहारात समाधानी आहे.
हा, समाधानी.
लक्ष्मी कुठं आहे? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू सर ताप.
मारा.
होय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 12 ते 12 कालोडी एकदम व्यवस्थित दाखवा. शुक्ला साहेबांच्या कालोडी एकदम व्यवस्थित भरून घ्या. कोंबडे बिंबडे दाखवा.
तर चला शेठ.
ओके, जय महाराष्ट्र.